आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे रविवार आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर आपलं हिंदू मराठी वर्ष जे आहे ते गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं. त्यामुळे बघा उद्याचा दिवस अत्यंत खास आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे बघा गुढीपाडवा हा जो सण आहे प्रत्येकजण अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा करत असतो. पण काही गोष्टी, काही कामं आपल्याला अशा शुभ मुहूर्तावर करणं खूप महत्त्वाचं आहे. जर काही शुभ गोष्टी आपण या शुभदिनी केल्या तर संपूर्ण वर्षभर आपल्याला त्याचा जो लाभ आहे तो घेता येतो. त्यामुळे बघा प्रत्येकाने गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर काही महत्त्वाची कामंही करायची आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उद्या गुढीपाडव्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कुठली वस्तू टाकायची आहे आणि त्याचबरोबर गुढीपाडवा आहे त्यामुळे कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणांना ही माहिती माहीत नसते, फक्त गुढीपाडवा आहे त्यामुळे गुढी उभारणे ही एकच गोष्ट माहीत असते. पण आपण कुठल्या कामांना महत्त्व या दिवशी दिलं पाहिजे, कुठली कामं आवर्जून आपण या दिवशी केली पाहिजेत आणि कुठली कामं आपण या दिवशी टाळली पाहिजेत हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू टाकायची आहे हे तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते उद्या गुढीपाडवा आहे त्यामुळे कुठल्या गोष्टी करायच्या आहेत आणि कुठल्या टाळायच्या आहेत. आता उद्याचा दिवस अत्यंत खास आहे त्यामुळे उद्या तुम्ही लवकरच उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे तुम्ही, कारण बघा नववर्षाची सुरुवात आहे त्यामुळे हा दिवस आपल्याला खूप छान प्रकारे साजरा करायचा आहे. अजिबात उशिरा उठायचं नाही, तुम्ही 5-6 वाजता उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्ही झाडून वगैरे काढू शकता, तुमचं अंगण जे आहे ते स्वच्छ करू शकता. आता बघा पूर्वीच्या काळी शुभदिनी जे अंगण आहे तर ते देखील शेणाने सारवलं जायचं, पण आता ते शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही जे गोमूत्र असतं तर ते पाण्यामध्ये टाका आणि त्याने सडा जो आहे तो आपल्या अंगणामध्ये टाकायचा आहे. गोमूत्र आणि हळद टाका पाण्यामध्ये आणि त्याने आपल्याला अंगणात आपल्या सडा घालायचा आहे. हे तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला स्नान करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तिळाचं तेल अंगाला लावायचं आहे आपल्या आणि चांगली मालिश करायची आहे. आणि जे बेसन आहे, बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दही टाका किंवा गाईचं दूध टाका, हळद टाका आणि मध टाका. हे टाकून तुम्हाला ते अंगाला लावायचं आहे उटणं म्हणून. बघा अशा प्रकारे आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे.
तर तुम्हाला हे समजलं असेल, तिळाचं तेल हे लावायचं आहे. त्याचबरोबर बेसन घ्यायचं आहे, बेसन पीठ जे असतं ते, त्यामध्ये हळद, दही किंवा मग गाईचं दूध आणि मध हे टाकून आपल्याला असं हे उटणं बनवून घरातील सगळ्यांनी लावायचं आहे. तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर पंचगव्य देखील तुम्ही या उटण्यामध्ये टाकून ते उटणं तुम्ही अंगाला लावायचं आहे. त्यानंतर बघा, लवकर स्नान करून घ्यायचे आहे. आपली जी देवपूजा आहे नित्याची ती आपल्याला करायची आहे. आता लक्षात घ्या, गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्राची सुरुवात असते रामनवमीपर्यंत. त्यामुळे या दिवशी देवपूजा आपल्याला करायची आहे, कुलदेवांचं कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर बघा, तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही. आता गुढीपाडवा हा रविवारी आलेला आहे 2025मध्ये, त्यामुळे बघा रविवार हा सूर्याला समर्पित असा वार आहे. त्यामुळे अवश्य सगळ्यांनी उद्या काय करायचं आहे, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पूर्वेकडे तोंड करायचं आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. घरासमोर छोटी का होईना पण रांगोळी काढा. मुख्य दरवाजावरती शक्य असेल तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर हळदीचं एखादं स्वस्तिक तुम्ही उंबरठ्यावर मुख्य दरवाजावर काढायचं आहे. तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करा. गुढी उभारताना देखील तुळशीसमोर दिवा प्रज्वलित केलेला हवा. आता बघा, उद्या आपल्याला मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्याचबरोबर जे काही तुमचे वाहनं आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्यांचे देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षता वाहून पूजन करायचे आहे. त्यांना देखील तुम्ही फुलांचा हार लावायचा आहे. आंब्याची पानं जी आहेत तर त्या हारामध्ये तुम्ही लावायची आहेत. त्याचबरोबर घरातल्या ज्या काही वस्तू आहेत इलेक्ट्रॉनिक्सच्या, जसं TV असेल, वॉशिंग मशीन असेल, मायक्रोवेव्ह असेल, अजून कुठल्या वस्तू असतील, गॅस असेल, यांचे देखील हळद कुंकू आणि अक्षदा वाहून तुम्हाला छोटीशी पूजा करायची आहे. ज्या काही वस्तू आहेत इलेक्ट्रिकच्या तर त्या सगळ्यांचं पूजन तुम्हाला उद्या करायचं आहे. शेतातली समजा अवजारं असतील तर त्यांचे देखील हळद कुंकू आणि अक्षता वाहून तुम्हाला पूजन करायचं आहे. प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी उभारायची आहे. आता बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की गावी आमच्या घरी मुख्य घरी गुढी उभारतात, पण आम्ही शहरात आहोत किंवा जॉबनिमित्त बाहेर आहोत, तर आम्ही गुढी उभारली पाहिजे का, की संपूर्ण घरामध्ये एकच मुख्य घरातच गुढी उभारायची? बघा, असं काहीही नाही.
जरी तुमचे आई वडील गुढी उभारत असतील मुख्य घरात किंवा तुमच्या गावी उभारत असतील तरी देखील तुम्ही जिथे कुठे आहात, तुम्ही शहरामध्ये आहात कामानिमित्त किंवा आणखीन काही कारणानिमित्त, तरी देखील तुम्ही तुमच्या घरी गुढी ही उभारू शकता. जरी तुम्ही बाहेर असाल तरी देखील काहीही हरकत नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये गुढी उभारू शकता. जरी मुख्य घरी तुमच्या गुढी उभारत असतील तरी देखील काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या तुमच्या घरी उभारू शकता. कारण बघा, गुढी हा ब्रह्मध्वज आहे, विजयध्वज आहे. आणि पुराणकथांमध्ये असं सांगितलेलं आहे की याच दिवशी राम जे आहेत ते रावणावर विजय मिळवून अयोध्येला परत आलेले आणि त्याचबरोबर याच दिवसापासून सत्ययुगाची सुरुवात झालेली आणि याच दिवसापासून ब्रह्मदेवाने जी विश्वाची निर्मिती केलेली तर तो दिवस होता तो हाच होता, गुढीपाडव्याचाच दिवस होता. त्यामुळे या दिवसाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा, अशी ही गुढी जी आहे ती प्रत्येकाने आपल्या दारासमोर उभारायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी एक वेगळ्याच प्रकारचं चैतन्य आपल्या घरामध्ये संचारत असतं. गुढी उभारताना ती लवकरच उभारली गेली पाहिजे. बघा, जी सूर्याची कोवळी किरणं असतात ती या गुढीवर पडावी लागतात आणि जो आपण कलश वापरलेला असतो, जो गुढीवर असा पालथा कलश ठेवलेला असतो, तर त्यावर सूर्याचे जे प्रजापती किरणं असतात ती पडतात आणि अशी ही किरणं आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगली असतात. आणि ही प्रजापती किरणं जी असतात, जी कलशावर पडतात, त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये तेज असतं. त्यामुळे गुढी जी आहे आपल्याला सकाळच्या कोवळ्या उन्हामध्येच उभारायची असते आणि संध्याकाळी दिवस मावळायच्या आधी गुढी जी आहे ती उतरवायची असते. गुढी उभारत असताना ती जमिनीवरती उभारू नका, काहीतरी पाट चौरंग ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर गुढी उभारायची आहे. आता जो कलश आपण गुढीला लावलेला असतो तो कलश जेव्हा गुढी आपण उतरवतो तेव्हा त्या कलशामध्ये प्रजापती किरणं जी असतात सूर्याची ती साठलेली असतात. त्यामुळे जे काही धान्य आहे, तांदूळ म्हणा, गहू म्हणा, तर त्या कलशामध्ये भरून ठेवायचे असतात गुढी उतरवल्यानंतर. आणि दुसऱ्या दिवशी या कलशातले गहू किंवा तांदूळ जे आहेत तर ते आपण जिथे धान्य साठवलेलं आहे, जो मुख्य साठा आहे आपला धान्याचा, त्यामध्ये हे ओतायचे असतात. यामुळे काय होतं तर आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती तर होतेच, शिवाय संपूर्ण वर्षभर आपलं घर सुख समृद्धी भरभराटीने भरलेलं राहतं आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे बघा अशा प्रकारे गुढी उतरवल्यानंतर जो कलश आहे त्यामध्ये आपल्या घरातील धान्य भरून रात्रभर ठेवायचं आहे. या दिवशी आपल्या जेवणामध्ये जो लाल भोपळा आहे तो असावा, त्याचबरोबर मुगाची डाळ, तांदूळ, चण्याची डाळ, जिरे या पदार्थांचा समावेश आपल्या जेवणामध्ये अवश्य करायचा आहे. याशिवाय जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना पण नक्की तुम्ही दान करा, अन्नदान करा. यामुळे सर्व देवी देवता त्याचबरोबर पितर आपले असतात ते आपल्यावर प्रसन्न होतात. बघा दान करण्यासारखं मोठं पुण्य कुठलंच नाही. त्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्ही यथाशक्ती जे काही जमतंय ते नक्कीच दान करा, अन्नदान करा. या दिवशी कोणाचा अपमान करू नका, कोणाला उलटसुलट बोलू नका. घरी कोण आलं तर त्यांचं आदरातिथ्य करा, त्यांना दूध, चहा काहीतरी प्यायला द्या किंवा यथाशक्ती तुम्हाला जमत असेल तर तुम्ही काहीतरी खाऊ बनवून त्यांना देऊ शकता. उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे, त्यामुळे घरामध्ये मंगलमय वातावरण ठेवायचं आहे. छान सुगंधी धूप, अगरबत्ती हे आपल्याला घरामध्ये पेटवायचं आहे. त्याचबरोबर कापूर जाळायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही कापूर जाळा. छान अशी गाणी जी आहेत तर ती तुम्ही मंगलमय गाणी जी असतात ती लावू शकता किंवा मंत्रस्तोत्र लावू शकता, जेणेकरून शुभ जे काही स्वर आहेत ते आपल्या घरामध्ये, ते शब्द जे आहेत ते आपल्या घरातील भिंतींवर पडले पाहिजेत. अपशब्द बोलू नका, शुभ शुभ सगळं बोलायचं आहे उद्या आपल्याला. उद्याच असं नाही तर प्रत्येक दिवशी आपल्याला शुभच बोलायचं असतं, पण अशा शुभ मुहूर्तावर तर आपल्याला घरामध्ये मंगलमय वातावरण तयार करायचं आहे आणि एकमेकांशी नेहमी शुभच बोलायचं आहे. बाहेर बनवलेलं जेवण शक्यतो आपल्याला अशा शुभ मुहूर्तावरती खायचं नाही आहे. घरामध्ये बनवलेलं सात्विक जेवणच आपल्याला घ्यायचं आहे. तर या काही गोष्टी आहेत आपल्याला उद्याच्या दिवशी गुढीपाडव्याला करायच्या आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. आता बघूया आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कुठली वस्तू टाकायची आहे. लक्षात घ्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, थोडंसं दही आणि कडुलिंबाचं जे पान आहे ते टाकायचं आहे आणि अशा पाण्यानेच आपल्याला आंघोळ करायची आहे. सगळ्यांना माहीत आहे कडुलिंब जे असतं ते आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. आपण गुढीला देखील कडुलिंबाचा जो डहाळा आहे तो लावत असतो. त्यामुळे बघा आपलं आरोग्य जे आहे ते नेहमी चांगलं असावं आणि त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी आणि आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत व्हावा आणि आपली आर्थिक प्रगती दिवसेंदिवस व्हावी. यासाठी दही आणि हळद वापरायचं आहे. दह्यामुळे कुठलीच नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या दूर होतात. हळदीमुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि नक्कीच आपली आर्थिक प्रगती जी आहे ती चांगली होऊ लागते. आणि कडुलिंबाचा जो पाला किंवा पानं आहेत त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. आपल्या शरीरासाठी कडुलिंब हा चांगला असतो. त्यामुळे बघा, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या ३ वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. सगळ्यांनी, घरातील सदस्यांनी या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि गुढी उभारल्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही जे लिंबाचा डहाळा आहे, जी कोवळी फळं आहेत तर ती त्यामध्ये गूळ मिक्स करून हा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी प्रसाद म्हणून ते खायचं आहे. म्हणजेच काय, तर गुढीपाडव्याला कडुलिंबाचं सेवन किंवा कडुलिंब जे आहे ते आपल्या खाण्यामध्ये हे आलं पाहिजे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. तर या काही गोष्टी होत्या, सगळ्यांनी त्या पाळण्याचा प्रयत्न करा, कारण गुढीपाडव्याला सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी सांगितलेल्या आहेत, या आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत ज्या गुढीपाडव्याला करायच्या आहेत आणि टाळायच्या आहेत हे कळेल.